नमस्कार, आपण इयरबुक दोन हजार पंचवीस बघत आहोत आणि त्यामध्ये आपण राजकीय घडामोडी बघत आहोत आणि आजचा आपला इयरबुकचा हा शेवटचा भाग असणार आहे. याच्यानंतर आपलं इयरबुक कंप्लीट होईल. एकदा तुम्हाला इंडेक्स दाखवून देते म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, ही जी इंडेक्स आहे, आजचा व्हिडिओ झाला की आपले जे टिक केलेले आहे ते सगळे झाले आहे. याच्यात फक्त परीक्षेला जाता जाता हे राहिलेलं आहे. याच्यातलंही एकशे नव्वदपर्यंत एकशे नव्वद पेज नंबरपर्यंत आपले ऑलरेडी व्हिडिओ आलेले आहेत, त्याच्यापासून पुढे आपले काही राहिलेले आहेत. तर वेळ मिळेल तसं मी ते कंप्लीट करेल, पण आपलं इयरबुक आज तरी पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर बघा, झारखंडचे नवीन मुख्यमंत्री हेमंत सोरेन. झारखंड सहावी विधानसभा निवडणूक, झारखंडचे चौदावे मुख्यमंत्री, झारखंडचे चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले. बघा, विधानसभा निवडणूक कितवी होती? सहावी होती आणि झारखंडचे ते चौदावे मुख्यमंत्री. ठीक आहे, आणि झारखंडचे चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले ते. झारखंड सहावी विधानसभा निवडणूक, झारखंडचे चौदावे मुख्यमंत्री, झारखंडचे चौथ्यां चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले. पहिल्यांदा तेरा जुलै दोन हजार तेरा ते तेवीस डिसेंबर दोन हजार चौदा, नंतर दुसऱ्यांदा एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस, नंतर चार जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि चौथ्यांदा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून पुढे. ठीक आहे, पुढे बघा, दोन हजार नऊमध्ये हेमंत सोरेन राज्यसभा सदस्य होते. हेमंत सोरेन झारखंडचे सर्वात तरुण मुख्यमंत्री. झारखंड विधानसभा एकूण सदस्य संख्या एक्क्याऐंशी. निकाल पुढीलप्रमाणे: झारखंड मुक्ती मोर्चा चौतीस जागा, भाजप एकवीस, काँग्रेस सोळा, राजद चार आणि इतर सहा. झारखंड विधानसभा निवडणूक ब्रँड अँबॅसेडर महेंद्रसिंग धोनी. झारखंडमध्ये आघाडीचे सरकार कायम, छप्पन्न समर्थन आमदार. बिहारमधून झारखंड पंधरा नोव्हेंबर दोन हजारला वेगळे झाले. माहिती असू द्या, पंधरा नोव्हेंबर दोन हजारला. कशामधून? बिहारमधून. झारखंडचे पहिले मुख्यमंत्री बाबूलाल मरांडी जे भाजपचे होते. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शपथ घेतल्यानंतर हेमंत सोरेन मैया सन्मान योजनेची रक्कम दरमहा पंचवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला. झारखंडचे सध्याचे राज्यपाल संतोष गंगवार. झारखंडमध्ये आत्तापर्यंत तीन वेळा राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली, दोन हजार नऊ, दोन हजार दहा आणि दोन हजार तेरा. ठीक आहे, आता बाकीच्या विधानसभा निवडणुका पाहू.
सिक्कीम विधानसभा निवडणूक <clears throat> दोन हजार चोवीस, मतदान एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीसला झालं. विधानसभेच्या एकूण जागा किती आहे? सिक्कीमच्या बत्तीस आहेत. निकाल दोन जून दोन हजार चोवीस रोजी लागला. दोन हजार चोवीसचा निकाल पुढीलप्रमाणे: सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा एकतीस जागा आणि सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट एक जागा. बघा, सिक्कीम क्रांतिकारी मोर्चेला एकतीस जागा आणि जी एक जागा उरली ती सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंटला मिळाली. पुढे बघा, अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, एकूण जागा साठ, निकाल जाहीर दोन जून दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसचा निकाल पुढीलप्रमाणे: भाजप शेहेचाळीस, N P P National People's Party पाच जागा, N C P Rashtrawadi Congress Party तीन जागा, पी पी ए दोन जागा, People's Party of Arunachal Pradesh, Congress एक आणि अपक्ष तीन. बघा, एकूण जागा किती आहे? साठ. नंतर आंध्र प्रदेश विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, मतदान तेरा मे दोन हजार चोवीस, एकूण जागा एकशे पंच्याहत्तर. दोन हजार चोवीसचा निकाल पुढीलप्रमाणे: तेलुगू देसम पक्ष एकशे पस्तीस जागा, जनसेना एकवीस जागा, भाजप आठ जागा, वाय एस आर काँग्रेस अकरा. पुढे बघा, ओडिशा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, मतदान तेरा मे दोन हजार चोवीस, एकूण जागा एकशे सत्तेचाळीस, निकाल पुढीलप्रमाणे: भाजप ऐंशी, बीजत बिजू जनता दल एकोणपन्नास, काँग्रेस चौदा आणि अपक्ष तीन. ओडिशा विधानसभेत सत्ता पलट झाले असून नवीन पटनायक राज चोवीस वर्षानंतर संपुष्टात आले. सत्तारूढ बिजू जनता दलाला द दलाला अवघ्या एकोणपन्नास जागा मिळाल्या. भाजपचे या राज्यातील स्वबळावरील पहिले सरकार. हां, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. चोवीस वर्ष त्यांनी त्यांचीच सत्ता होती. कोणाची? बी नवीन पटनायक यांची. त्यांचं कोणतं? बिजू जनता दल हा त्यांचा पक्ष. बघा, आपण झारखंडच्या जागा किती आहेत एकूण? एक्क्याऐंशी. झारखंडच्या एक्क्याऐंशी, सिक्कीमच्या बत्तीस, अरुणाचल प्रदेशच्या साठ, आंध्र प्रदेशच्या एकशे पंच्याहत्तर, ओडिशाच्या एकशे सत्तेचाळीस. ठीक आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश आणि ओडिसा मतदान एकाच दिवशी तेरा मे दोन हजार चोवीस. ठीक आहे. तर ठीक आहे, राजकीय घडामोडी अशा पद्धतीने आपल्या झाल्या आहेत. आणि हे जे मी दोन घेतले नाहीत हे ऑलरेडी आपले कव्हर आहे सत्तराव्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत, जे राष्ट्रीय घडामोडीमध्ये हे कंप्ली कव्हर केलेलं आहे सरांनी. ठीक आहे, मग राष्ट्रीय घडामोडीत हे तुम्हाला भेटून जाईल. बाकी आपला तर इयरबुक इथे संपला आहे. आता आपण दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने current affairs स्टार्ट करणार आहोत मंथ वाईज. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.